shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उद्याच्या दिवशी म्हणजे वसंत पंचमीच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांच्या बुद्धीच्या वाढीसाठी मोरपिसाचा एक अत्यंत उपयुक्त असा उपाय करायचा आहे. आपल्याला एक मोरपीस एका ठिकाणी ठेवायचा आहे की ज्याच्यामुळे आपल्या मुलांची बुद्धी तल्लख होणार आहे. मुलं जर अभ्यास करत नसतील आणि त्यांना जर एखादा विषय अवघड जात असेल तर त्याच्याबद्दलच मी तुम्हाला माहिती सांगणार आहे की ते सर्व गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही कशा पद्धतीने सॉल्व्ह करू शकता. ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, उद्या आहे vasantpanchmi. vasantpanchmi हा जो दिवस आहे तो माता सरस्वतीला समर्पित आहे आणि माता सरस्वती ही विद्येची देवता आहे. त्याच्यामुळे उद्याचा जो दिवस आहे तो विद्यार्थी मित्र जे असतील त्यांच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. जे विद्या घेत असतील अशा व्यक्तींसाठी उद्याचा दिवस फार महत्त्वाचा आहे. उद्याच्या दिवसापासून ज्यांना कुणाला नवीन काही एज्युकेशन सुरू करायचं असेल, एज्युकेशन म्हणजे असंच नाही की फर्स्ट सेकंड स्टँडर्ड हेच नाही, तर अजूनही काही आपण आयुष्यभर जीवन जगत असताना आपण आयुष्यभर विद्यार्थीच असतो आणि नवीन नवीन गोष्टी आपण शिकत असतो. तर त्याच पद्धतीने एखादी गोष्ट जर नव्याने सुरुवात करायची असेल तर ती उद्यापासून आपण सुरू करू शकतो, कारण उद्याच्या दिवशी जे काम आपण सुरू करतो तर त्याच्यामध्ये नक्कीच आपल्याला सफलता येते. त्याचबरोबर पंचमीचा दिवस आहे, सरस्वती मातेला उद्याच्या दिवशी पिवळ्या आसनावरती आपण विराजमान करायचं आहे. आपल्याकडे फोटो असेल तर एक पिवळा आसन अंथरा, त्याच्यावरती तो फोटो पुसून घ्या आणि तिथे सरस्वती मातेची पूजा करा. सरस्वती मातेला पिवळ्या रंगाचे फुलं जी आहेत ती आपल्याला अर्पण करायची आहेत. 108 फुलं आपण अर्पण केली तर अतिशय उत्तम, पिवळ्या रंगाची पण. तर धूपदीप दाखवून आपल्याला सरस्वती मातेची पूजा करायची आहे. आणखी बऱ्याच सेवा ज्या आहेत त्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर आता सर्वात महत्त्वाचं जे सांगणार आहे मोरपिसाचा उपाय. तर उद्या आपल्या मुलांना म्हणजे तुमची एज्युकेशन घेत असणारी जी मुलं असतात तर त्यांना जे काही जो कोणता विषय अवघड जात असेल तर त्या विषयाचं बुक जे आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. आपल्या देवघरासमोर बसून जरी हा उपाय केला तरी चालेल, नाही देवघरासमोर केला तरीसुद्धा चालेल, पण कुठेतरी बसून हा उपाय जो आहे तो नक्की करा. मोरपीस घ्यायचा आहे आणि हे मोरपीस जे आहे ते माता सरस्वतीला स्मरून आणि माता सरस्वतीला प्रार्थना करून की मला हा विषय अवघड जातोय आणि या विषयामध्ये मला यश येऊ दे किंवा हा विषय जो आहे तो मला थोडासा सोपा जाऊ दे, असं प्रार्थना करून आपल्याला त्या पुस्तकामध्ये एक मोरपीस आपल्याला ठेवून द्यायचा आहे. मग आई तुमच्या मुलांच्या जो कुठला विषय तुमच्या मुलाला अवघड जात असेल तर त्या विषयाच्या पुस्तकामध्ये तुम्ही हे मोरपीस जे आहे ते उद्याच्या दिवशी ठेवू शकता. याच्यामुळे सरस्वती मातेचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि मुलांचा अभ्यासामध्ये त्या विषयाच्या अभ्यासामध्ये सुद्धा मन लागतं. सरस्वती मातेला सुद्धा मोरपीस अत्यंत प्रिय असतात आणि त्याच्यामुळे सरस्वती मातेचा हात जो आहे तो आपल्या मुलांच्या डोक्यावरती राहत असतो. तर हा उपाय जो आहे तुमच्या मुलांना दोन विषय अवघड जात असतील दोन्हीही पुस्तकांमध्ये तुम्ही ठेवून देऊ शकता. तीन जात असतील तर तिन्हीही पुस्तकांमध्ये तुम्ही एक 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 मोरपीस ठेवून देऊ शकता. अत्यंत सोपा असा उपाय सकाळी करा, संध्याकाळी करा, दिवसभरामध्ये कधी पण केला तरीही हरकत नाही. त्याचबरोबर उद्याचा जो दिवस आहे तो माता सरस्वतीची जास्तीत जास्त सेवा करण्याचा आहे. त्याच्यामुळे उद्याच्या दिवशी आपण जितकी काही सेवा आपल्याला जमणार आहे तितकी सेवा करण्याचा प्रयत्न करा. मुलांच्या जिभेवरती आपल्याला सोन्याच्या काडीने किंवा मग हाताने एम लिहायचा आहे. तर ही जी महत्त्वाची गोष्ट आहे तीसुद्धा करायला विसरू नका, कारण या पंचमीच्या दिवशी जर तुम्ही अशा पद्धतीने मुलांसाठी काही उपाय कराल तर वर्षभर तुम्हाला ते उपाय जे आहेत ते फायद्याचे ठरणार आहेत. त्याचबरोबर उद्याचा जो दिवस आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. पंचमी तिथीला आपण अजून एक गोष्ट करत असतो, ते म्हणजे पंचमी तिथीला आपण तुळशी मातेला ऊसाचा रस जो आहे तो उद्याच्या दिवशी अर्पण करायचा आहे. जर तुमच्याकडे ऊसाचा रस नसेल तर तुम्ही गुळाचं थोडंसं पाणी बनवा आणि उद्याच्या दिवशी ते तुळशी मातेला सकाळी जेव्हा पूजा कराल तर तेव्हा तुळशी मातेला हे आपल्याला अर्पण करायचं आहे. मनोभावे तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे की आपल्या घरातील आर्थिक संकट जे आहेत ती दूर होऊ दे, त्याचबरोबर मुलांवरील काही बाधा असतील तर त्यासुद्धा दूर होऊ देत. आणि त्याचबरोबर उद्याच्या दिवशी एम या मंत्राचा दिवसभर आपल्याला जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या विद्यार्थी असतील किंवा आपली मुलं असतील तर त्यांनासुद्धा आपल्याला या मंत्राचा जप दिवसभर जास्तीत जास्त करायला सांगायचा आहे. यामुळे सरस्वती मातेची कृपा आपल्यावरती कायम राहणार आहे आणि मुलांना त्याचा खूप चांगला फायदा होणार आहे.